नमस्कार, स्वयंपाकघर Nilima Kitchenमध्ये आज आपण अगदी परफेक्ट एका दिवसामध्ये कशा पद्धतीने टोमॅटोची पावडर तयार करायचं ते बघणार आहोत. एका दिवसामध्ये जर तुम्हाला टो टोमॅटोची पावडर तयार करून घ्यायची असेल तर अगदी छोट्या छोट्या काही गोष्टींकडे लक्ष दिलं तर अगदी सहज एका दिवसात आपली अशी छान परफेक्ट टोमॅटो पावडर ही तयार होते. सर्वात आधी इथे टोमॅटो पावडर बनवण्यासाठी बरोबर वजनाला एक किलो टोमॅटो घेतले. आता आपल्याला कितपत पावडर हवे त्यानुसार आपण घेऊन घेऊ शकतो. आणि ज्या वेळेस आपण टोमॅटोचं पावडर बनवणार आहोत ते टोमॅटो किंवा टमाटर निवडताना लालसर घ्या, त्यामुळे खूप छान असा कलर येतो आणि जे टमाटे आपण वापरणार आहोत ते अगदी असे कडक हवे. जर मऊ असतील तर तुमचे एक दिवसामध्ये पावडरही होणार नाही, त्याला वाळवायला वेळ लागतो, म्हणजे तो रस असतो तो रस लवकर त्यामुळे आपले टमाटे वाळवत नाही आणि त्यामुळे आपल्याला दोन ते तीन दिवस अगदी सहज लागतात. म्हणून अशा पद्धतीने अगदी छान कडक टोमॅटो निवडा, त्यामुळे अजिबात रस हा राहत नाही आणि त्याच्यामुळे आपले एका दिवसात पावडर ही अगदी सहज तयार होते. इथे मी एक किलो टमाटे अगदी स्वच्छ असे दोन ते तीन पाण्याने धुवून घेतले. त्यानंतर लगेच आपण त्याला कॉटनच्या कापडाने अगदी स्वच्छ असे पुसून घेतले. त्यानंतर लगेच अशा पद्धतीने आपण त्याला बारीक असे लांबसर काप तयार करून घेणार. अजिबात लहान तुकडे करून घेऊ नका, म्हणजे आपल्याला ज्यावेळेस आपण पसरवणार आहोत हे असे काप अगदी लवकर पटपट असे आपले पसरवता येतात. लहान अगदी बारीक तुकडे केलं तर ते पसरवताना एकमेकांना चिपकतात, त्याचे असे गोळे तयार होतात आणि त्यामुळे एका दिवसात ते देखील आपले वाळवत नाही. अशाच पद्धतीने संपूर्ण टमाटे आपण अगदी बारीक असे उभे काप करून घेणार आहोत. यामुळे अगदी सहज पटकन आपल्याला ते कागदावरती किंवा पाटावरती आपल्याला ज्याच्यावरती चाळणीवरती वाळवायचं असेल त्याच्यावरती अगदी पटपट असे पसरवता येतात, अजिबात वेळ वगैरे लागत नाही आणि अगदी झटपट अशी ती क्रिया होते. इथं मी एक पाट घेतले, पाटावरती आता आपण हे संपूर्ण जे टोमॅटोचे काप तयार करून घेतले ते एक एक करून आता संपूर्ण आपण आता पसरून घेणार आहोत. जेवढं मोकळं व्यवस्थित आपण पसरून घेऊ तेवढंच ते लवकर वाळतील आणि अगदी छान असं एका दिवसात आपलं टोमॅटो पावडर हे तयार होते. तुम्ही याला कापडावरती वाळवलं तरी काही हरकत नाही आणि चाळणीवरती वाळवलं तरी काही हरकत नाही, पण तुम्ही कापडावरती वाळवत असाल तर ते हलकेसे ओले असतील त्याच वेळेस त्यांना जमा करून घ्या. पूर्ण कोरडे होईपर्यंत जर तुम्ही जमा केले नाही तर एका वेळेस ते कापडाला चिपकण्याची देखील ते शक्यता असते, म्हणून अर्धवट सुटल्यानंतर लगेच त्याला जमा करून घ्या. पुन्हा आणखी आपण त्याला एका दुसऱ्या प्लेटामध्ये सुकून घेऊ शकतो. अशा पद्धतीने संपूर्ण टमाटे मी एकसारखे पसरून घेतले. आता याला दिवसभर मी उन्हामध्ये सुकवून घेते. तो दिवसभर मी उन्हामध्ये सुकून घेतले, बघू शकाल अगदी छान असा आपला टमाटो हा शिज सुकून तयार झाला आहे. अगदी सहज असा आपला टमाटो जे टमाटे ते अगदी सहज हाताने देखील चुरले जात आहे, म्हणजे अगदी परफेक्ट पावडर करण्यासाठी आपले टमाटे हे आता तयार झाले.
त्यानंतर याच्यामध्ये आपण लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. अजिबात त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्हसाठी कुठलाही इन्ग्रेडियंट्स म्हणजे कुठलाही पदार्थ अजिबात वापरण्याची गरज नाही. अगदी सहज आपण दोन ते तीन महिने याला स्टोअर करून घेऊ शकतो. अजिबात त्याचा वास येत नाही आणि त्याचा कलर देखील बदलत नाही आणि अगदी छान अशी आपली पावडर ही तशीच्या तशी ती राहते. मिक्सरवरती मी दोन मिनटंभर अगदी पावडर बारीक होईपर्यंत त्याला फिरवून घेतले. अगदी छान अशी आपली टोमॅटोची पावडर ही तयार झाली. जर तुम्हाला जाडसर वाटत असेल तर चाळणीने चाळून घेतली तरी काही हरकत नाही, पण अगदी परफेक्ट अशी आपली पावडर तयार झाली. आता आपण वेगवेगळे चिप्स बनवतो त्यावरती टाकून घेऊ शकतो किंवा अचानक आपल्याकडे कोणीतरी आलं आणि त्यावेळेस आपल्याकडे टोमॅटो नसेल, भाजीसाठी देखील आपण याला वापरून घेऊ शकतो. अगदी वेगवेगळे प्रकारे आपण यांना वापरून घेऊ शकतो. अगदी परफेक्ट. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल.